Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मांजर आडवे आल्याने दुचाकीवरून पडून एक महिला गंभीर जखमी झालेली आहे. संध्याराणी सुरेश पाटील, वय 30, राहणार म्हैसाळ एम, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली असं जखमी महिलेचं नाव आहे. सदरची घटना काल सोमवारी दुपारी घडलेली आहे. करोली टी ते हिंगणगाव रस्त्यावर शाईन मोटरसायकल क्रमांक MH 10 CE 2783 वरून दोघे जण हिंगणगावकडे निघालेले होते. यावेळी रस्त्यावरून अचानक मोटरसायकलच्या चाकाखाली मांजर आडवे आल्याने पाठीमागे बसलेल्या संध्याराणी पाटील या रस्त्यावर जोरात पडून त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली होती. गंभीर जखमी झाल्यानंतर संध्याराणी पाटील यांना नागरिकांनी तातडीने उपचारासाठी कवठेमहांकाळ येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यानंतर त्यांना पुढील उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आल्याची माहिती समजून येत आहे.